आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर होमगार्ड भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. नागपूर होमगार्ड भरतीची जी तारखा आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत मित्रांनो, वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ बघ बघणार आहोत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे मित्रांनो, कदाचित तुमचं ग्राउंड पण मिस होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता की व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्रामध्ये ज्या बी काही नवीन भरती होत असतात त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर नवीन माहिती देत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता आताच्या प्राप्त नवीन अपडेटनुसार नागपूर शहर ग्रामीण होमगार्डमध्ये रिक्त असलेल्या पुरुष होमगार्डच्या पाचशे पाच पाचशे पन्नास व महिला होमगार्डच्या तीनशे बेचाळीस अशा एकूण आठशे ब्याण्णव जागांसाठी बघा ही भरती घेण्यात येणार होती. तर अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट दरम्यान पोलीस मुख्यालय नागपूर ग्रामीण कामठी येथे ही भरती राबवण्यात येणार होती, परंतु यात काही प्रशासकीय कारणास्तव बदल करण्यात आलेला आहे. तर आता ही जी भरती प्रक्रिया ती दोन ते ती पाच सप्टेंबर या कालावधीत मुख्यालय नागपूर ग्रामीण कामठी रोड येथे आयोजित करण्यात येण येत असून तरी सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. तर बघू शकता की त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर आपण आता बघू शकता की त्यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर भरतीचे जे वेळापत्रक आहे ते आताच्या माहितीनुसार तुम्हाला सांगतो मी. भरतीचे जे वेळापत्रक आहे आताच्या माहितीनुसार बघा, अर्ज क्रमांक एक ते चार हजारनुसार महिला उमेदवार वगळून फक्त पुरुष उमेदवारांकरता दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजता चार हजार एक ते आठ हजारपर्यंत महिला उमेदवार वगळून सर्व उमेदवार जे आहेत ते पहाटे तीन सॉरी तीन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजता आठ हजार एक ते अकरा हजार आठशे अठ्ठावीसच्या पुढचे चार सप्टेंबरनंतर बघू शकता, चार सप्टेंबरनंतर अकरा हजार आठशे अठ्ठावीसच्या पुढचे उमेदवारांनी सकाळी पाच वाजता तिथं हजर राहायचं आहे. आणि अकरा हजार आठशे अठ्ठावीसच्या पुढचे फक्त महिला उमेदवार फक्त महिला उमेदवार इथं बघू शकता सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजता पोलीस मुख्यालय नागपूर ग्रामीण कामठी इथं उपस्थित राहावे. तर आपला अर्ज क्रमांक बघा आणि तुमचे डेट बघा. तर मित्रांनो, तुमचा अर्ज क्रमांक तिथं पहा आणि तुमची डेट पहा आणि जसे तुम्हाला इथं अर्ज क्रमांकानुसार इथं देण्यात आलेलं आहे तसं तुम्ही तिथं नागपूर इथं उपस्थित राहा मित्रांनो, ग्रामीण मुख्यालय इथं. तर आपल्या पण जिल्ह्याचं तुम्ही चेक करा मित्रांनो, कदाचित तुमचं पण बदल होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता होमगार्ड भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट आणि नवीन अपडेट आहे. होमगार्ड भरती ही जी आहे ती आठशे ब्याण्णव जागांसाठी तेवीस ऑगस्टपर्यंत एकूण अकरा हजार आठशे अठ्ठावीस ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले होते. तर होमगार्ड भरती दरम्यान ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला पोलीस भरती संदर्भात महाराष्ट्रातील जे बी काही नवीन पदभरती होत असतात सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, आपले जे मित्र असतील सर्व मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. होमगार्ड भरती जे उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहे त्यांना पण तुम्ही सांगा की तुम्ही पण तुमच्या मै लेखीचे जे मैदानीचे वेळापत्रक आहे आपापल्या जिल्ह्याचे तुम्ही चेक करा.
तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, न्यू अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन अपडेट आणि नवीन नवीन माहिती आपल्याला पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.